विजय शिंदे, भाळवणी.
एकूण काय परिस्थिती आहे, तुम्हाला काय वाटतंय?
सध्या माढा मतदारसंघामध्ये sharad pawar साहेबांची खऱ्या अर्थानं गरज आहे आणि धैर्यशील mohite patil हे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील असं सर्वसामान्य लोकांची भावना आहे. खऱ्या अर्थानं आज माढा मतदारसंघातल्या लोकांमध्ये रोष आहे. मग ते महायुतीचे महाराष्ट्रातलं सरकार असू द्या किंवा देशातलं केंद्र सरकार असू द्या, शेतकऱ्यांपुढं आज सगळ्यात मोठा महत्त्वाचा विषय दुष्काळाचा आहे आणि अशा दुष्काळजन्य परिस्थितीत जनावरांना चारा नाही, पाणी नाही, उजनीच्या पाण्याचं पूर्णपणे नियोजन कोलमडलेलं आहे. नीरा भाटघरची बी त्यापेक्षा काही वेगळी परिस्थिती नाही आणि अशा अवस्थेमध्ये पंढरपूर तालुक्यातल्या गावांना दुष्काळी अनुदान ह्या विद्यमान सरकारनं दिलं नाही, त्यामुळं पूर्णपणे इथल्या शेतकरी लोकांचा सरकारवर मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे. विषय राहिला परत त्यानंतर दुसरा शेतकऱ्याचा, तर दुधाचा प्रश्न हा आज गंभीर बनला आहे. माझ्या माहितीनुसार गेल्या वर्षी याच दिवसामध्ये 37-38 रुपये हा दुधाला दर होता, पण आज 23, 24, 25, 26 ह्या पटीमध्ये दुधाला दर दिला जातो आहे आणि मोठ्या प्रमाणावर दूध अनुदानाची जी घोषणा आमच्या विखे पाटील साहेब जे आमचे पालकमंत्री आहेत त्यांनी सभागृहात केली होती जानेवारी महिन्यामध्ये, ती अजून इथं पूर्णपणे अंमलबजावणी झालेली दिसत नाही. कुठल्या तरी एखाद्या दुसऱ्या सहकारी दूध संस्थाला त्यांनी दिलेला आहे, मात्र सहकारी संस्था पूर्णपणे कोलमडल्यामुळं खाजगी डेऱ्यांमध्ये मग हॅटसन असेल, डोडला असेल, तर तिरुमला असेल किंवा चेन्नई डेअरी असेल, याच्यामध्ये दूध उत्पादक त्यांचं दूध वाढते आणि त्या दुधाला खऱ्या अर्थानं बाहेरच्या डेऱ्या म्हणून हे सरकार अनुदान देत नाही आणि त्याचा मोठ्या प्रमाणावर फटकाही गोरगरीब शेतकऱ्याला बसतो आहे. आणि आज पशुपालनाबद्दल लोकांना वाईट अनुभव येत आहे. अक्षरशः आज अशा अवस्था आहे की गुरं विकायची म्हणलं तरी बाजारात त्याला गिऱ्हाईक नाही आणि घरी ठेवली तर त्याला खायला चारा नाही. अशा मनस्थितीमधून हे मतदान करायचं आहे, त्यामुळे 100% मतदान ही सरकारच्या विरोधात होईल असं मला वाटतं.